Kala Darpan news.
Shri Shivpratishthan Hupari व शिवसेना युवासेना हुपरी शहर यांच्या वतीने आषाढी एकादशी दिवशी हुपरी व परिसरातील सर्व मटन चिकन दुकाने बंद ठेवा या मागणीसाठी आज हुपरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक कोळपे साहेब तसेच हुपरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी अजय नरळे यांना निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली.
Hupari येथील कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक चेअरमॅन सहकार महर्षी कल्लाप्पाण्णा आवाडे दादा यांच्या चौऱ्याण्णव्या वाढदिवसानिमित्त साखर कारखाना कार्यस्थळावर रक्तदान शिबिर, वृक्षारोपण. इयत्ता दहावी आणि बारावी परीक्षेमध्ये पंचाहत्तर टक्केपेक्षा जादा गुण मिळवलेल्या कर्मचाऱ्यांच्या मुलामुलींना कारखाना व कामगार संघटनेच्या वतीने शिष्यवृत्ती वाटप आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते.
यावेळी श्री शिवप्रतिष्ठानचे हुपरी प्रमुख संदीप सिद्धनुर्ले, शिवसेना शहर प्रमुख श्री नितीन गायकवाड, युवासेना हुपरी शहर प्रमुख अजित उगडे, शहर समन्वयक श्री रोहित शेटे, कामगार सेनेचे शहर प्रमुख श्री अविनाश भंडारे, संदीप आपटे, किरण भिवटे, कृष्णात मगदुम, उत्तम मामा गायकवाड, बाहुबली पट्टणकुडे, अमोल लोहार, अमोल महाजन, उत्तम गिरी, निखिल पवार धारकरी व पदाधिकारी उपस्थित होते.
हे सर्व कार्यक्रम माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे, आमदार राहुल आवाडे, कारखान्याचे व्हाईस चेअरमॅन बाबासो चौगुले, सर्व संचालक आणि कार्यकारी संचालक मनोहर जोशी, महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाचे केंद्र संचालक सचिन खराडे यांच्या हस्ते पार पडले. यावेळी कामगार कल्याण अधिकारी सचिन खराडे यांनी सहकार महर्षी आवाडे दादांनी भविष्याची गरज ओळखून शिक्षणाचे महत्त्व समाजाला पटवून दिले. भागातील जास्तीत जास्त मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचा प्रयत्न केला. महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळामार्फत जवाहरच्या कर्मचाऱ्यांना व त्यांच्या पाल्यांना जास्तीत जास्त शिष्यवृत्ती मिळवून देण्यात कारखाना आघाडीवर आहे. त्यातून अनेक मुलांना शिक्षणासाठी मदत होतच आहे, परंतु कारखाना व कामगार संघटना सुद्धा शिक्षणासाठी हातभार लावत आहेत. कामगारांच्या मुलांनी पुढील इंजिनिअरिंग, मेडिकल व परदेशी शिक्षणासाठी शिष्यवृत्ती तसेच महाराष्ट्र कामगार मंडळाकडून राबवण्यात येणाऱ्या इतर सर्व योजना व उपक्रमांचा लाभ जवाहर कामगार संघटनेच्या प्रयत्नातून मिळवून देण्यात येत असल्याचं सांगितलंय. संचालक तथा माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनी अध्यक्षीय भाषणात जवाहर कारखाना नेहमी कर्मचाऱ्यांसाठी ज्या योजना असतील त्या सुरुवातीपासून दादांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आघाडीवर आहे. कारखान्याची जडणघडण व प्रगतीमध्ये कामगारांचा मोठा मोलाचा वाटा आहे. त्यासाठी कारखान्याची कामगार संघटना सदैव प्रयत्नशील असते. कारखाना व्यवस्थापनाचे व संघटनेचे संबंध सौहार्दपूर्ण असल्याने कारखान्याने आतापर्यंतचे बत्तीस गाळप हंगाम यशस्वीपणे पार पडलेले असल्याचं सांगितले. यावेळी कारखाना आणि कामगार संघटना यांच्या वतीने कल्लाप्पाण्णा आवाडे दादा यांना चौऱ्याण्णव्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देऊन सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर प्रकाश आवाडे यांची महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्नाच्या उच्चस्तरीय समिती सदस्यपदी निवड झाल्याबद्दल आमदार राहुल आवाडे तसेच the Sugar Technologist Association of India नवी दिल्ली या संस्थेकडून जीवन गौरव पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल कारखान्याचे कार्यकारी संचालक मनोहर जोशी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी तेहतीसाव्या हंगामाकरिता कारखान्यातील मिल रोलरचे पूजन करण्यात आले. तसेच कारखाना कार्यस्थळावर वृक्षारोपण, कामगारांसाठी हाफ पीस हाफ पिच क्रिकेट स्पर्धा घेण्यात आल्या. तसेच तुलसी ब्लड बँक जयसिंगपूर व लायन्स ब्लड बँक इचलकरंजी यांच्या सहकार्याने आवाडे दादांच्या चौऱ्याण्णव्या वाढदिवसानिमित्त घेतलेल्या रक्तदान शिबिरामध्ये चौऱ्याण्णव रक्तदात्यांनी रक्तदान केले. प्रास्ताविक जवाहर साखर कारखाना साखर कामगार संघटनेचे अध्यक्ष सर्जेराव हळदकर यांनी केले. आभार सदस्य सुरेश पोवार यांनी मानले, तर सूत्रसंचालन अण्णासो गिरीबुवा यांनी केले.
भ्रष्टाचारासंबंधी काही माहिती असल्यास, अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. वैष्णवी पाटील, लाचलुचपत प्रतिबंध विभाग, कोल्हापूर, पोलीस उपअधीक्षक. मोबाईल क्रमांक nine seven six four one four zero seven seven seven. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर. मोबाईल क्रमांक nine six seven three five zero six five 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 किंवा seven eight seven five double three double three double three. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक दोन पाच चार शून्य नऊ आठ नऊ. व्हॉट्सॲप क्रमांक सात आठ सात पाच तीन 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 तीन. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.